Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शेडशाळ येथे भगवान महावीर जयंती उत्साहात साजरी. शेडशाळ येथे एक हजार आठ भगवान महावीर जयंती मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या निमित्ताने जैन मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी जैन समाजाच्या वतीने भगवान महावीरांच्या पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत जैन श्राविकांनी जलकुंभ घेऊन आपला उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला होता. गावातील प्रमुख रस्त्यांवरून पालखी मिरवणूक मोठ्या दिमाखात काढण्यात आली. मिरवणुकीतील पालखीत भगवान महावीर यांची सुंदर प्रतिमा व मूर्ती प्रतिष्ठापित करण्यात आली होती. या प्रसंगी अहिंसा परमो धर्म की जय, जीवदया हीच खरी सेवा, बोलो महावीर भगवान की जय अशा घोषणांनी वातावरण भारावून गेले. जैन मंदिरात विशेष पूजा, अभिषेक, जन्मकाळ यासारख्या विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भगवान महावीर यांचे जीवनकार्य, त्यांच्या अहिंसा, सत्य, अपरिग्रह आणि आत्मशुद्धीच्या तत्त्वज्ञानाची माहिती यावेळी देण्यात आली. दुपारी भगवान महावीर यांचा जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. जन्मकाळानंतर समाज बांधवांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे नियोजन जैन समाजाच्या वतीने काटेकोरपणे करण्यात आले होते. स्थानिक समाजबांधव, महिला मंडळ, युवक वर्ग यांनी उत्साहाने यामध्ये सहभाग घेतला होता. श्रावक श्राविकांनी भक्तिभावाने सहभाग नोंदवून भगवान महावीरांच्या शिकवणुकीचे स्मरण केले. या निमित्ताने जैन धर्माच्या मूलभूत तत्वांचा प्रचार व प्रसार झाला असून शांती, अहिंसा व मानवतेचा संदेश जनमानसापर्यंत पोहोचला. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.